स्वातंत्र्याची पंच्याहत्तरी केव्हाच उलटली, मात्र आजही आम्ही स्वतंत्र आहोत का हा मोठा प्रश्न आम्हाला पडतोय. तो याचसाठी की आजही कातकरी समाजाला माणूस म्हणून जगायला संघर्ष करावा लागतो, त्यांना अत्यंत वाईट पद्धतीने जीवन जगावं लागतं. याचं उत्तम उदाहरण हे ठाणे जिल्ह्यामध्ये उघडकीस आलेलं आहे. मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या भिवंडी तालुक्यातील चिंबीपाडा इथे वीटभट्टीवर काम करणाऱ्या कातकरी समाजावर अन्वयित असे अत्याचार करण्यात आले आणि या सगळ्या वेठबिगारांची मुक्ती श्रमजीवी संघटनेचे विवेक पंडित यांनी केलेली आहे. आता ते सगळे वेठबिगार माझ्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नेमकी वीटभट्टीवर त्यांना कशा प्रकारे राबवलं जातं, कशा प्रकारे वागवलं जातं. ताई, तुम्ही कुठली?
कोण?
तू कुठली तू?
मी पडग्याची.
इकडे इकडे उभे राहा इकडे. हा, पडगा.
दलावा फुला. दलावा.
दलाव फला. नाव काय तुमचं?
दीपाली.
दीपाली. किती शिक्षण झालंय?
नाही शिकले.
शिकलेलं आहेत ना? शाळेत नाही गेलेली?
नाही.
वय किती?
25.
25 वर्ष. वय 25 वर्ष आहे.
हो.
हा, आणि लग्न झालंय?
हो.
मुलगा?
दोन.
दोन मुलं आहेत.
हो.
किती वर्षाचा पहिला मुलगा?
पहिली मुलगी 8 वर्षाची आहे.
8 वर्षाची मुलगी आहे तुम्हाला.
हो.
हा, तुम्ही वीट भट्टीवर किती वर्ष काम करताय?
पहिलाच वरीस आलेला आहे तो.
हा.
यो मारायचा, हाणायचा, धमकी द्यायचा आम्हाला. नाही काम केला तर बोलायचा, तुम्ही काम नाही करायचीच तर तुम्हाला आम्ही मारून, काम करा, असा तसा.
मग ते मारायचे तुम्हाला?
हा.
हा, किती पैसे द्यायचे?
10 दिवसाला 1000 रुपये द्यायचे. त्यात सगळा सामान गवसायचा. थोडाफार सामान खपला, पैसे मागायला गेला का त्याला मारायचा तो.
मारायचा?
मग.
म्हणजे नवऱ्याला?
हा, कोणाला पण, कोणी पण गेला, बाई गेली, पुरुष गेला, त्याला पण मारायचं.
मारायचा. तुझं नाव काय?
मंदा.
मंदा. तुम्हाला मारलं होतं?
मारला त्याने. अर्नालवरून पकडून गाडीत टाकून घेऊन आले.
कुठून आले तुम्ही?
अर्नालवरून.
अर्नाल्यावरून पकडलं तुम्हाला?
हा.
आणि गाडीत टाकून आणला?
गाडीत टाकून आणला. मी फुल तोडायला ना.
फुल?
फुल आपले ही झाडा लावलेले.
फुलं फुलं तोडायला?
फुलं तोडायला.
हा.
जास्वंद, चाफा, मोगरा आपले, नेवाली.
हा. हा. मग त्यांना तोडायला जायचे तुम्ही? मग त्यांना तिकडनं तुम्हाला वीट भट्टीवर आणलं?
हा, तोडायला जायचे. आणला. रस्त्याला आम्ही चालत होतो ना, तर रस्त्यावरून पकडून आणला.
रस्त्यावरून गाडीत टाकून आणलंय?
हा, रस्त्यावरून आणला गाडीत टाकून.
आणि मग तिने कोंडून ठेवलं?
हा, कोंडून ठेवला. इकडे इकडे आणला ना, इकडे मारला.
हा.
इकडे आणला ना, मारला त्यांनी.
मारला?
हा.
भट्टीवर आणून मारला?
मारला. एक रुपया नाही सुद्धा दिले.
पैसेच नाही दिले?
नाही.
म्हणजे रस्त्यावर तुम्ही चालले होते आणि तुम्हाला पकडून आणलंय?
हा, पकडून आणला.
किती लोक तुम्ही होते अर्नाल्याचे?
एकच होते मी. यांना पहिलेच आणला पकडून.
यांना पहिले पकडून आणला होता?
त्याच्या मागचे मला पकडून आणला.
मग तुम्हाला मारलं?
मारलं.
किती दिवस तुम्ही तिकडे होते?
3 महिने झाले. 3 महिने झाले इकडे.
3 महिने झाले तिकडे. तुमचं, तुम्ही कुठल्या?
मी आंबाडीला कामाला होतो.
आंबाडीला कुठं कामाला होते?
इथं मिल जवळ.
मिल जवळ आंबाडीला.
आंबाडीला मिल.
तुमचं गाव कोणता?
बोईसर नानोली.
बोईसर नानोली. मग तुम्हाला वीट भट्टी कशा गेले तुम्ही?
इथं मला फसवला ना त्याही. गवत कापायला सांग, गवत कापायचं आहे. तिथं तो पोर शेठ ना, शेठचा पोर आला. तर मी तिथं कामाला ना, मी नाक्यावर गेलो, चांदूल बिंदूल घ्या. त्याही गाडी उभी केली ना, मला बोलून घेतला, बाई संग इकडे ये. आता आपल्या मनात नाही, ध्यानात नाही असतील बरं. त्याही बोलावला तर सांग माणसा संग पाहिजेत कामाला, तू कुठून तिथं बरं मी तिकडून यावं, मी बरं कामाला येणार नाही.
गाव कोणता?
बोईसर नानोली.
नानिवली बोईसर. हा हा.
तिकडूनची मी पण आम्ही इकडं आंबाडीला कामाला यायचो. मग इकडं मला त्याही फसवला का गवत कापायचं आहे, तिकडं गवत कापायचं, माणसा भेटतील. तर मी सांगला माणसा बरं नाही भेटणार, मी एकटीच आहो. माझी बरं माणसं आहेत पण गवंडी कामाला जातात, येणार नाही. मग सांग माणसा संग खूप आहेत आमच्याकडं. मग असा करून मला त्याही गाडीत बसवला नाही, इथं आणून उतरवला. मी बघतो तर वीटभट्टी. वीटभट्टीवर कामाला दुसरे दिवस लगेच आणला ना, कामाला लावला. कामाला लावला 2-3 दिवस. माझा मी नवरा केलाय ना, तो आला. तो आला तर सांगतो कोण? तर बरं माझा घरवाला बरं. असा आला तर तो त्याला सांगायला लागलं का तू सा तिला नियाचे अधिकार सांग तुला मिलं नाही. तिने सा पैसा घेतला, मी 7 महिने एक रुपया पण नाही घेतला. त्याच्यावरून मला मारला त्याही. तू सा एवढी खोटी सा कशाला बोलते? आता घेतलेलंच नाही बरं. मला गाडीत टाकून उचलून आणला. माझा नवरा गवसत आलाय. मला बरं जाय भागच आहे ना. हे पाठवत नाही. त्याला पण मारल्या उपटी ना, माझे पण मारल्या उपटी.
मग नवरा तिकडे ठेवला?
हा, तो नेऊन ठेवला ना, मला ठेवला आहे.
इकडे ठेवला.
हो.
तू कुठला का?
मी कोणी कंचाळ, बामणगाव कंचाळ.
बामणगावचा. नाव काय?
नामदेव अर्जुन.
नामदेव अर्जुन वाघे.
वाघे.
तू किती वर्ष होता तिथे?
नाही, यंदा झाला मी.
यंदा झाला.
हां.
तुलाही मारला होता का?
मला मारला होता ना, दोन चपला मारले होते.
कशावरून का?
यांचा भांडण झाला.
भांडण झाला होता ना.
मला मारला ना, यांचा मुलगा मी यंदा ठेवला ना, तर मला पण मारला ना, यांच्या मुलग्याला पण मारला ना, यांना पण मारला.
मी सांगायला गेलो तर मला पण मारला.
मारला.
दोघं आम्हाला तिघांना मारला.
तुला म्हणजे कोण म्हणजे तक्रार केली ती? हा?
तर मला त्यांनी धरूनच घेतला आणि असा करीन मी, तसा करीन, असा करून आणि त्याच्या तिथंच ठेवला बसून.
ए बा, तुझं नाव काय? सुनील. कुठला तुझं गाव?
चाविंद्रा.
भिवंडी चाविंद्रा. तू शाळेत गेलेला नाही?
याला पाठवत नाही तो.
वीट भट्टीवर कधीपासून आहे तू?
3 वर्ष झाला. 3 वर्षांचा हिशोबच ना आमचा केलेला त्यांनी. येईन आम्ही सारखे जा कामाला.
देऊन ठेवते आम्हाला.
दम देतो.
दम देतो.
मग पैसा मागायला गेला का लगे मारायला धमकी देतो.
पण तुला हिशोब वगैरे येतो का काय?
हिशोब, मजुरी काय सांगत नाही किती.
काय नाही सांगे.
नाही, मग तुला लिहिता वाचता येते का? नाही, तुला लिहिता वाचता येत नाही.
वही आणले नाही तर आखी.
हा.
हिशोबाच्या वही आखी आणल्या.
त्याही लिहून दिलेत वह्या?
नाही नाही, म्हणजे आमचा गेल्या वर्षीचा तिघाचा हिशोब ना, तो हिशोब केला, त्या वया.
तुझं नाव काय? तू कुठली?
वज्रेश्वरी. तू तिथे कधीपासून गेली होती?
तिला पण 3 वर्ष झाले.
3 वर्ष. 3 वर्ष जागेवर होती, तिच्यात होती.
मग तिला पण हानमार केलेला आहे गेल्या वर्षी.
तुला मारलंय?
मग दोन दिवस होती ना मारलेला भटीवर रात्रीचे.
हो का? हा.
मग
रात्रीचे इटा खाली करायला घ्यायचा आम्हाला.
आणि इथं तुझं नाव काय ताई?
लक्ष्मी माझी ती.
तुझीच आहे. तुला हिला मारला होता ना?
हिला मारला जवारला जाऊन.
जव्हारला नेला होता?
जवारला बालग्याला दिले ना.
हा.
2 नंबरची पोर आहे माझी तिथं.
हा, तिला मारला.
हा.
हा, आता म्हणजे हा विवेक भाऊ आलते ना, काय झाला होता?
सांग ना. मारला का?
कोणी मारला होता? शेठनी मारला होता का?
काम नाही करीत तो. काम नाही करत तो.
तू काम करायची का नाही?
काम करायची तरी मारायचा.
काम करायची तरी मारायचा? हा.
भोंग्याने येऊन मारायचा. भोंग्यात येऊन मारायचा.
हा.
मग झोपलेलं तिथं मारायचा बायको सारखा.
हा.
लाती लाती का उडवायचा.
शेठ.
शेठ मातीवर गेला, मातीवर पण मारायचा. घमेल्या का दगडी उचलून आपटायच्या, विटा उचलून आपटायच्या. या बघा ना, विटा उचलून आपटल्या ना माझे.
हा, बरोबर बरोबर, हा, बरोबर.
या हात माझा वर नाही होय, हात मोडलाय.
वीट आपटली.
दोन विटा फुटून गेल्या माझ्या पाठीवर कच्च्या.
हा.
सकाळचे इतका मग एका नवरा आहेत मारायला. बयाना ना फियाना नाही खायचं ना मारायचं मार खायचं.
तुला पोलीस स्टेशनला गेलती का?
आम्ही
पोलीस स्टेशनला गेलती?
दिले ना.
भिवंडीला गेलती ना?
हा.
मग कंप्लेंट दिली? हा. मग आता तुमच्या पुरुष मंडळी कुठे आहे?
ते त्या अटक केला तिकडे अटक केलं भट्टीवर.
भट्टीवर शेटने ठेवलं.
हा, 7 जण आहेत.
7 जण आहेत.
हा, हिचा नवरा, हिचा नवरा, माझा नवरा ना दुसरा अजून ते तिचा नवरा आहे जवारचा.
हा. हा.
ते पाठवलेच नाही. एक फक्त लेख त्यांचा अटक केलेला आहे भिवंडीला.
हा. आणि म्हणजे सगळे तुमचे नवरे अजून त्यांच्याकडेच आहेत?
त्यांच्याकडेच आहेत.
त्यांच्याकडेच आहेत.
हा.
हा.
त्यांना पण
त्यांना पण घेऊन पळाले.
पळालं नाही. यांना आता ना दमदाटी देतात ना, सांगतात का आमच्या बाजून बोला, तुमच्या बायका आम्ही आणून देणार आहोत.
त्यांना सांगतात.
आमच्या नवऱ्यांना बोलतो.
हा.
हा, मग ही पोरं आमची कोण पोसणार आहे?
हा. मग तुम्ही आता इकडे श्रमजीवी संघटनेच्या लोकांनी आले होते, तुम्हाला घेतला का?
हा.
त्याही आणलं इकडे. मग आता तुम्हाला बीट भट्टीवर जायचंय का कसं काय?
तेही आणलं. नाही नाही जायचं.
घरी घरी जायचंय.
आता आम्हाला घरी जायचं. आम्ही घरी काही मिळणार तर करू, नाही तर राहू.
तुम्ही वीट भट्टीवर जाणार नाही?
नाही जाणार, कधीच नाही जाणार आता.
इटभट्टीवर
गेलो पण हे रस्त्यात येणार नाही.
हा.
मारून टाकील.
मारून टाकेल शेठ.
त्याला मारायची पुन्हा करायला सवय आहे.
मारून टाकील. पुन्हा करायला त्याला सवय आहे त्याला.
हा.
जो रात्रीचे मारतो याला.
रात्रीचे गपचूप गपचूप बसा, भोंगानं फिरतो तो.
ही दुसरी पाली भाऊ आहे. यांनी आपली लोक सोडून यांची वारली समाधी बायको ठेवलेली आहे. ही चढवते त्याला.
डहाणू साईडची आहे.
डहाणू साईडची ठेवले. बाप सांगतो मी धरतो ना, लेक सांगतो याची वारली समाधी आहे. तिची मुलगी पण गेल्या वर्षी तिथं तिघच वर्ष वारली तिथं. पण ती बाई लय बेकार आहे, ती बोलते त्याला शिकवते ना मारायला घेते. ती शिकवल्यावर आम्हाला अख्ख्यांना मारलेला आहे, एकूण एकाला मारलेला आहे तिने.
तुम्हाला सगळ्यांना मारलेलं आहेस ना?
ती शिकवते म्हणून मारतो आम्हाला.
बघून काय लोक पडल्यात, माझा बाप पण पडलाय.
जाम.
कोणाला बरं नाही वाटलं तर माणूस नाही कामावर लागला तर लगेच आला का लगेच मारतो.
कामावर नाही लागला, दवाखान्याला घ्यायचा नाही, दवाखान्याला घेतला का
पडला कोण? तू बोलली, तू काय सांगते, पडला कोण?
माझा बाप पडला मारायला बघून.
आम्हाला मारला तेव्हा.
ना खड्ड्यावर.
हा.
ते मारायला बघून माझा बाप पडला. आता तो कुठं आहे, काय करतोय?
म्हणजे वडील पण पळून गेले ना?
हा, म्हणजे आम्हाला तिघांना मारला खड्ड्यावर यांनी.
ते बघितलं त्यांनी, तो घाबरला.
मारून मारून खड्डा काढायला लावला. नाही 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 थापा येतो मग एवढा दुखतो मग थापल कटून माणूस.
तो पण
हा, हा.
माझ्या नवऱ्याची फासली मोडली. मग आता मागच्या केला त्याची तरी कामा बिगारी घ्यायचा, बिगारी पण काम आम्हीच करायचा का?
प्रेक्षको, या आहेत वेठबिगारांच्या व्यथा. म्हणजे अक्षरशः वीट भट्टीवर आदिवासी महिलांच्या बाबतीमध्ये काय केलं जातं हे सगळं वास्तव श्रमजीवी संघटनेचे विवेक पंडित यांनी सामोरं आणलेलं आहे. आज आपण पहिल्यांदाच त्यांच्याशी बोलतोय, म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचणारं हे MASHAL न्यूज नेटवर्क हे पहिलं चॅनल आहे. आपण या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर, पाहिल्यानंतर लक्षात येत आहे की आजही स्वातंत्र्यानंतर आम्हाला मूलभूत हक्क मिळालेले नाही किंवा जगण्याचा हक्कही कातकरी समाजाला, आदिवासी समाजाला मिळालेला नाही.